सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
धुळे महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. जुने धुळे परिसरातील गल्ली क्रमांक चौदा सुभाषनगर येथे स्वच्छतेचे तीन तेरा वाजला असून प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे नागरिक अक्षरशः नरक यातना भोगत आहे. या भागात गटारी तुडुंब भरून वाहत आहे, मात्र त्या साफ करण्यासाठी पालिकेचे कर्मचारी फिरकतही नाहीयेत. दुर्दैवाने जर कधी सफाई झालीच तर गटारीतून काढलेला गाळ आणि कचरा उचलण्यासाठी कोणीही येत नाही. त्यामुळे हा कचरा पुन्हा गटारीत जाऊन त्यात चोकअप होत आहे. या अस्वच्छतेमुळे परिसरात उंदीर, झुरळे आणि सरपटणाऱ्या प्राण्यांचा प्रचंड सुळसुळाट झाला असून दुर्गंधी आणि डासांमुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. प्रशासनाला वारंवार जागे करूनही कुंभकर्णी झोपेत असलेल्या अधिकाऱ्यांना या गंभीर समस्येचे गांभीर्य नसल्याचेच दिसून येत आहे. दुसरीकडे महापालिकेने नेमलेले कंत्राटदार केवळ बिले काढण्यात मग्न असून त्यांना कामाशी काहीही घेणं देणं नसल्याचा गंभीर आरोप युवा सेनेचे महानगर प्रमुख मनोज जाधव यांनी केलाय. गेल्या अनेक दिवसांपासून या भागात रस्ते झाडणाऱ्या महिला कर्मचारी आलेल्या नाहीयेत. तसेच कचरा संकलन करणारी घंटा गाडीही नियमित येत नाहीये. एकीकडे करदात्या नागरिकांना साध्या मूलभूत सुविधा मिळत नाही आणि दुसरीकडे काम न करताच ठेकेदारांची बिले मात्र वेळेवर निघतात. यावरून पालिका प्रशासन आणि ठेकेदारांचे साटे लोटे असल्याचा संशय बळावलाय. वारंवार तक्रारी करूनही प्रशासन जर याकडे जाणीवपूर्वक कानाडोळा करणार असेल तर उद्भवणाऱ्या साथीच्या आजारांना जबाबदार कोण, असा संतप्त सवाल आता नागरिक उपस्थित करीत आहे.
माझं नाव मनोज अरुण जाधव, मी धुळे युवा सेना महानगर प्रमुख आहे. गली नंबर चौदा सुभाषनगर भागात गेल्या अनेक दिवसापासून गटारी काढणारे येत नाही, झाडणाऱ्या महिला येत नाही, गटारी काढणारे आले तर ते उचलणारे येत नाही. त्यामुळे धुळे शहरात जुने धुळे भागात एकदम आरोग्याच्या समस्या मोठ्या प्रमाणात निर्माण झालेल्या आहे. गटारी काढल्या न असल्यामुळे गटारीची जी घाण आहे ती अक्षरशः वर येते. त्या वर आलेल्या घाणीमुळे उंदरांचा उच्छाद झालेला आहे, झुरळांचा उच्छाद झालेला आहे, सर्व प्रकारच्या आरोग्याच्या समस्या निर्माण झालेल्या आहेत. आमच्या घराघरापर्यंत कुत्रे हे जे ती गटारीतली घाण येतात. वारंवार तक्रार करून फोन करून सुद्धा आरोग्य कर्मचारी कुठल्याही प्रकारचं लक्ष दिलं जात नाही. गेल्या अनेक दिवसापासून झाडणाऱ्या महिला आलेल्या नाही आहेत. तोही फोन आम्ही वेळोवेळी अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना लावतो. नेहमी या गटारीची घाणीचे बिलं वेळोवेळी काढली जातात. कॉन्ट्रॅक्टर ठेकेदार कुठल्याही प्रकारचं लक्ष देत नाही, वेळोवेळी घंटा गाड्या येत नाही. इतक्या मोठ्या प्रकारच्या समस्या या जुन्या धुळ्या भागात सुभाषनगर भागात आहेत. तरीही माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून की कर्मचाऱ्यांनी आणि अधिकाऱ्यांनी यावर त्वरित लक्ष देण्यात यावे.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
एक बात कह दूं, ये वीडियो हर किसी के लिए नहीं है. अगर आप सोचते हैं कि आप YouTube देखकर ट्रेडिंग सीख जाएंगे तो ऑनेस्टली ये वीडियो आपके लिए नहीं है. ट्रेडिंग सिर्फ एक बाय सेल का गेम नहीं है. यहां पर चाहिए डिसिप्लिन, रियल नॉलेज और पेशेंस. आपको नॉलेज रील्स से नहीं, ट्रेनिंग से मिलता है और हम उन्हीं के लिए है जो ट्रेडिंग सीखना चाहते हैं. प्राइस एक्शन इंडिकेटर और इमोशन कंट्रोल हम आपको सिखाना चाहते हैं. हमारी ट्रेनिंग शुरू होती है सिर्फ पांच हजार से. ऑफलाइन और ऑनलाइन दोनों ऑप्शंस में आप ट्रेडिंग सीख सकते हो. अगर पांच हजार इन्वेस्ट करने में प्रॉब्लम है तो फिर ट्रेडिंग में करियर करने का आइडिया छोड़ दीजिए. अगर आप सीरियस हो, ट्रेडिंग के स्किल को बिल्ड करना है, साइड इनकम बनाना है, आपका फ्यूचर सिक्योर करना है, तो स्क्रॉल मत करो. फॉर्म भरिए, ट्रेनिंग लीजिए और सही तरीके से ट्रेडिंग के अपने स्किल्स को बेटर कीजिए. और स्क्रॉल करने वालों का क्या है, वो तो शॉर्टकट ढूंढ ही लेंगे, मार्केट उनका भी ख्याल रख ही लेगी.